नमस्कार मंडळी, tuhi re maza mitva या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, ईश्वरी ही किचनमध्ये काम करत असते तेव्हा तिथे अर्णव येतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला आवाज देते आणि म्हणते, सर मी काढून दिलेला ड्रेस तुम्ही घातला आहे. तेव्हा ईश्वरी अतिशय खुश होते. अर्णव म्हणतो, not bad ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही मला म्हणाला होतात ना की हे कॉम्बिनेशन तुम्हाला आवडत नाही, मग का घातलात? तेव्हा अर्णव हसत म्हणतो, मिस इंदोर, काही काही कॉम्बिनेशन हे घालून पाहिल्यानंतरच कळतात. तेव्हा तो तिला म्हणतो, एक्झाम्पल म्हणजे भटकूचंद आणि मिस इंदोर. तर इकडे घरचे सर्वजण हे नाश्ता करण्यासाठी येतात. तेव्हा अंजली म्हणते, आपलं न्यूली कपल कुठे आहे? सकाळीपासून ते दोघेही खाली आले नाहीत. तेव्हा मामा म्हणतात, मी पण त्यांना काही पाहिलं नाही. तेव्हा राकेश हा एकटाच विचार करतो आणि म्हणतो, राकेश तुमच्याबद्दल अतिशय भीती आणि दहशत असायला पाहिजे. तर आता समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.